आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या काय कर्मवीर अकॅडमीचे संचालक आमचे संतोष शिंदे सर, त्यांचं एम एस सी मॅथ, त्यासोबतच मराठी विषयाच्या कपले मॅडम असतील आणि जी एससाठी आमचे तिरुपती शिंदे पी एस आय आणि रमेश जी. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, शुभारंभाच्या निमित्तानं आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता पुण्यामध्ये आम्ही पाहत होतो की शिंदे सर एक फार धडपडीचा माणूस. काय असते की माणसानं किती मोठा आहे काय नाही ह्याला महत्व नसतं, माणसं काय धडपड करतात ह्याला फार महत्व. पुण्यामध्ये असताना कमी विद्यार्थी घेऊन त्यांना शिकवणं, त्यांना प्रिपेअर करणं, त्यांना परीक्षेत पास करून घेणं आणि खूप मेहनतीने करणं. कारण की आज आपण पाहतोय की पुण्यासारखं नांदेड देखील शिक्षणाचा हब झाला, परंतु कुठेतरी शिक्षणाचा हब होत असताना कुठेतरी व्यावसायीकरण याच्यामध्ये जास्त वाढले. जी काही शिक्षकांची तळमळता असते, जे काही शिक्षकांना करून घ्यायचं लेकराकडून, फक्त पैशासाठी करून घ्यायचं नाही तर लेकरांचं काहीतरी कल्याण झालं पाहिजे, लेकरू कुठं लागलं पाहिजे, ही जी तळमळत आहे ती कुठेतरी कमी होत चालली. ते आपल्यामधले तुमच्यामधलेच आहेत. तो काही दिवस त्यांनी पुण्यामध्ये केलेलं आहे आणि जे लोक नवीन आता करत असतात त्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह असतो आणि आपल्याला आपल्याला जे आपल्याकडे विषय जो आहे, जसं एम एस सी मॅथचा माणूस आहे, सायन्स डिपार्टमेंटचा माणूस आहे, आज बऱ्याच ठिकाणी गरज आहे, परंतु त्यांची प्रचंड इच्छा होती की आपण जे क्लास घेत होतो पुण्यासारख्या ठिकाणी घेत होतो तिथं खूप दिवसापासून त्यांची इच्छा होती. त्यांनी सुरुवात केली, सुरुवातीला चांगला पॉईंट भेटला सर तुम्हाला आणि तुमच्याकडे विद्यार्थ्यांनी देखील प्रचंड प्रतिसाद शंभर टक्के मिळणार आहे, कारण तुमची मेहनत तुम्ही बघितली आहे, अनेक जणांनी तुमची मेहनत बघितली आहे आणि तुमच्यासोबत स्टाफ देखील चांगला आहे, त्यामुळं त्या बाबतीमध्ये कुठलीच अडचण नाही. आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी देखील कसं असते की शंभर टक्के रेग्युलर क्लास करा, सगळे विषयासाठी चांगले माणसं आहेत, तुमच्यामधले माणसं आहेत, तुम्हाला जर काही गोष्टी समजत नाही तुम्ही लगेच हे करू शकता. आणि तुमचा विषय पूर्ण बॅच केल्यानंतर मला तर असं वाटतंय अशी माणसं सोबत असल्यानंतर आपल्याला कुठलीच अडचण देखील राहणार नाही. आणि हे करत असताना एमपीएससी असेल, युपीएससी असेल, स्पर्धा परीक्षा असेल, सरळ सेवा असतील, पोलीस भरती असतील, त्याच्या माध्यमातून आपल्याला बरंच काही करता येतं. एक स्वप्न असतात आई वडिलांना देखील आपल्याला घरून आलेलो असतो आपण आणि काहीतरी करायचं आपल्याला, आणि काहीतरी करायचं तर एक आपल्याला मार्ग लागतो. आणि कर्मवीर सरकार ज्यांच्या नावामध्ये दम आहे, काहीतरी करायचं एक आपल्या स्वतःसाठी नाही तर एक नावामध्ये जसं दम आहे, जसं आमच्या राम सरांनी सांगितलं संचालनामध्ये कर्मवीर नाव काय होतं पाहिजे, बाबा ह्या दोन वर्षामध्ये मी लागलंच पाहिजे, ह्या एका वर्षामध्ये लागलंच पाहिजे, मी त्याच्यामध्ये स्ट्रॉंग राहणं गरजेचं आहे. आपण प्रचंड मेहनत करणं गरजेचे आहे आणि मेहनत केल्यानंतर अपयश अजिबात येत नाही. आपण पाहतोय की मिळणाऱ्यांना दोन दोन पोस्ट मिळाले, कारण ते सातत्य आहे, मेहनत आहे. आणि आपण देखील अभ्यास करा, तुम्हाला जे ट्रॅक आहे करून दाखवतात, अजिबात त्या मैदानामध्ये मोठेपणा नाही, ह्या गोष्टी नाही त्या गोष्टी नाही, प्रचंड मेहनतीवर यांचं जास्त भर आहे. जे लोक प्रचंड मेहनत करतात हे करतात जास्त बोलत नसतात. आणि अशा प्रकारची सगळी टीम आहे. मी सांगतो की एखादी जर पूर्ण बॅच केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की खरंच काय आहे. आता आपण बघ मोठमोठे क्लास बघतो, शंभर शंभर दोन दोनशे पोरं ते पैसे गोळा झाले बाकी बघायचं काय जे जमत ते करायचं, परंतु हे प्रत्येक विद्यार्थ्याकडून कमीत कमी पोराकडून चांगल्या चांगला रिझल्ट देण्याचं काम मी सर पूर्ण अकॅडमी करणार आहे. या अकॅडमी जोरदार टाळ्या वाजवा.
आणि आपण सातत्यानं आता जेवढे काय असतील तेवढे करा, चांगले करा. आपल्या जवळच्याही मित्रांना सांगा की बाबा चांगली अकॅडमी तयार झालेली आहे, चांगली टीम तयार झालेली आहे, आपल्यातली माणसं आहेत, आपल्यातली माणसं आपल्याला एकमेकांना सोबत घेऊन आपल्याला चांगलं करायचंय. त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही एमपीएससीच्या आहात, खूप अभ्यास करा आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये आता लागलं पाहिजे, सगळ्या झाले, आता काही करून लागलं.